SOLAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलने बाजी मारत 18 जागांपैकी 13 जागांवर विजय संपादन केला, तर भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती परिवर्तन पॅनलला 3 जागा मिळाल्या. बाजार समितीच्या निवडणुकीत 2 अपक्ष उमेदवार देखील निवडून आले आहेत. SOLAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सोसायटी मतदारसंघातून आमदार सचिन कल्याणशेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे यांच्या शेतकरी विकास पॅनलने बाजी मारली आहे. सोसायटी मतदारसंघातील सर्वसाधारण महिला, आर्थिक दुर्बल आणि इतर मागासवर्गीय या सर्व 11च्या 11 उमेदवार तब्बल 800 मतांच्या फरकाने विजयी झाले आहेत. सोसायटी मतदारसंघातून कब्बशीला मतदारांनी स्वीकारले असून नारळ नाकारला आहे. ग्रामपंचायत मतदारसंघात भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने 3 जागा जिंकून प्रथमच बाजार समितीत खाते उघडले आहे. मात्र सत्ता मिळवण्यात देशमुखांना पुन्हा अपयश आले आहे.
या सगळ्यांवर या शेतकरी बांधवांनी दाखवलेला हा विश्वास आहे. विशेषतः सोसायटीमधील निवडणूक एकतर्फी होती. मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तर तीनपट, 400 आणि 1200 म्हणजे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतं ही आम्हाला मिळालेले. मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं. 18 पैकी 15 सीट आमचे निवडून दिले. मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतलं त्या सगळ्यांचा विशेष आभार व्यक्त करतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचाही विशेष आभार व्यक्त करतो. या निवडणुकीत 18च्या 18 सीट हे अपेक्षित होते. दुर्दैवाने ग्रामपंचायतमधले आमचे 3 सीट गेले, तर ते 3 सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे. आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू, बाबा हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत, असं तर खरं व्हायला नको होतं, पण दुर्दैवाने 3 सीट आमचे गेले, त्याच्यावर आम्ही विचार करू. सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे. माननीय दिलीप माने साहेब, हसापुरे साहेब, शिवतारे साहेब, सगळे आमचे सहकारी, आमच्या सगळ्यांचं एकमतानं ठरलेलं आहे. निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळे मान्य करू, असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे. त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ. कुठलीही स्पर्धा सुरू नाही आहे.
आम्ही ही निवडणूक लढवलेली आहे आणि आमचे पॅनल प्रमुख आणि सचिन दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र लढवले आणि आम्हाला जवळजवळ 75% मतं आम्हाला सोसायटी मतदारसंघातनं पडलेले आहेत. व्यापाऱ्याचे 2 पण आले, हमाल तोलावर आलाय. ग्रामपंचायतमध्ये आम्ही कुठं चुकलो आणि आम्हाला ते बारकाईने निरीक्षण करावं लागेल. आणि जरी ते 3 जरी निवडून आले असतील, मार्केट कमिटीचा कारभार आम्ही एकोप्यानं करू. मार्केट कमिटी शेतकऱ्याच्या हिताचे कशा पद्धतीने चालतं याचा पण योग्य ते या बाजार समितीचा आमचा निवडून आलेला उपयोग करून घेऊन शेतकऱ्याला मदत करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू.